तर मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार अशी गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. लहान मुलांसाठी तर गोष्ट असली आहे ना की खूप भारी गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण मी आतापासून तुमच्यासाठी इतक्या भारी भारी गोष्टी आणणार आहे की तुम्ही आपल्या गोष्टी ऐकतच राहताल. तर गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि उंदीर. एक गाव होते. भूकंपानंतर उद्ध्वस्त झाल्यानंतर तेथील लोकांनी ते गाव सोडून दिले होते. मात्र गावात राहणाऱ्या उंदरांनी तिथेच राहून घरं बनवण्याचा निर्णय घेतला. या गावाच्या सीमेवर एक तलाव होता. तिथे हत्ती तिथे हत्तींचा कळप नियमितपणे आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी येत असे. या तलावाच्या वाटेवर गाव असल्याने तेथे फिरताना हत्तींना तिथे फिरताना हत्तींनी उंदरांना तुडवले, म्हणून उंदरांच्या राजाने हत्तींना भेटण्याचा निर्णय घेतला. तो त्यांना म्हणाला, हे हत्तींनो, तुम्ही गावातून जात असताना अनेक उंदरांनी अनेक उंदरांना तुम्ही तुडवले. कृपा करून तुमचा मार्ग बदलण्याचा विचार केल्यास आम्ही खूप आभारी राहू. जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा तुम्ही आम तुम्ही आम्ही लक्षात ठेवून आणि उपकार फेडू. हत्ती राजा हसला. आम्ही महाकाय हत्ती आहोत आणि तुम्ही उंदीर. तुम्ही उपकाराची परतफेड कशी करू शकता? तरीही आम्ही तुमच्या विनंतीचा आदर करतो आणि आमचा मार्ग बदलतो. काही दिवसानंतर मित्रांनो मग काय होतं माहिती आहे का? शिकाऱ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये हत्ती अडकले. त्यांनी सुटण्यासाठी खूप धडकड धडपड केली मित्रांनो, पण ती धडपड त्यांची व्यर्थ गेली. हत्तींच्या राजाला उंदरांच्या राजाने दिलेले वचन आठवले, म्हणून त्याने उंदरांच्या राजाला मदत मागितली आणि काही वेळात सर्व उंदीर आले आणि त्यांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली आणि हत्तींना सोडवले. हत्तीचा राजा उंदरांचे आभार मानून मानू शकला नाही. या गोष्टीचा मित्रांनो बोध असा आहे की संकटात मदतीला धावून येणारा खरा मित्र असतो. लोकांशी नेहमी दयाळू राहा आणि त्यांच्या मदतीला कृतज्ञ राहा. मित्रांनो, अशी आहे आपली आजची गोष्ट, हत्तीची गोष्ट. तर मित्रांनो, अशाच नवनवीन प्राण्यांच्या गोष्टी, अशा गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटा दाबावा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला आपल्या ऐकायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.